नमस्कार मंडळी, kavita ladies tailor चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थ्री पीस प्रिन्सेस कट आहे हा. त्याचे तीन पीस असतात. हा एक पीस आणि हा गळ्याचा हा आकार आहे आणि ही आपली ब्रापट्टी आहे, योगपट्टी. तर चला तर मग आपण कसं जोडायचं ते मी तुम्हाला सांगते. हा त्रिकोण असतो, हा त्रिकोणच आला पाहिजे असा. इथं असं त्रिकोण येऊन असं धरायचं व्यवस्थित. असं तिरकं वगैरे जोडलं तर ते नाही व्यवस्थित येणार, त्रिकोणच व्यवस्थित जोडायचं. इथं शिवून घेताना जरा टीप मागं पुढं करून घ्यायची व्यवस्थित. हा आपला भाग असतो, हा ओढायचा नसतो कधी. हा थोडाफार खेचला तरी चालेल, पण हा कधीच खेचायचा नाही. जसा गोलावा असेल तसा हळूहळू आकार देत न्यायचा. डबल टीप टाकून घ्यायची. आपलं कुठलं पण शिवण असेल तर असं नख मारून घ्यायचं कायम. हा आपला पफ क्रिएट झालेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला ब्रापट्टी लावून घेणार आहे. ही आपली ब्रापट्टी आहे, योगपट्टी म्हणतं कोण ब्रापट्टी म्हणतं. थोडंसं गहूभर हे सोडायची ब्रापट्टी आपली आणि हे असं पकडायचं.
डबल टिप टाकून घ्यायची. मी इथं दाब टीप देते, तुम्ही देता का नाही मला माहीत नाही. आपल्याला द्यायची असेल तर द्यायची, नाही द्यायची असेल तर नाही द्यायची. मी तर दाब टीप देते. अशा पद्धतीने हा आपला 3 पीस प्रिन्सेस कट blouse ready आहे. ब्लाऊज रेडी नाही आहे अजून, पण हा पीस रेडी आहे.